सर, आता बऱ्याच जणांचं कसं असतं की महिला काय करतात की जेव्हा पिरियड्स येतात किंवा मासिक पाळी येते त्या टायमाला केस धुत नाहीत, तर तसं करायला पाहिजे का की की त्याचा म्हणजे नाही करायला पाहिजे तसं?
मासिक पाळीमध्ये पाचव्या दिवशी जेव्हा त्यांची पाळी संपते त्यावेळी केश धावन करण्याची एक विधी आपल्याकडे सांगितलेली आहे, तर ती योग्यच आहे, ती केली पाहिजे.
राईट.
मूळ मुद्दा काय होतोय बघा, मासिक पाळीच्या काळात जी महिलांनी पाच दिवस विश्रांती घेतली पाहिजे त्या आजकाल ती विश्रांती घेत नाहीत.
राईट. नाही. राईट.
वरून टीव्हीवरती वगैरे एखादी जाहिरात येते की आमचा एखादा प्रोडक्ट वापरा, मग गड चढा, किल्ले चढा, फुटबॉल खेळा, एकदम भारी हॅप्पी, असं काही नसतं.
राईट.
विश्रांतीची गरज आहे. पूर्वापार आपल्याकडे काय चाललेलं आहे, पाळीच्या काळात पाच दिवस महिलेला बाजूला बसवलं जायचं.
राईट.
आता त्यातला बाजूला बसवणं, शिवता शिवत करणं हा प्रकार थोडासा सोडून देऊयात की मॉडर्न आपण झालेलो आहोत, आपण त्यातलं सायन्स घेऊयात.
बरोबर. येस.
त्यातलं सायन्स काय आहे की तिला विश्रांतीची गरज आहे आणि तिने बाजूला बसून थोडी विश्रांती घेतली पाहिजे.
करणं गरजेचं आहे.
एका महिलेने पाच दिवस विश्रांती घेतली एका महिन्यात, तर एका वर्षात किती दिवस विश्रांती झाली?
राईट.
बारा पंचे साठ, म्हणजे साठ दिवस, म्हणजे दोन महिन्याची विश्रांती झाली.
साठ साठ दिवस. राईट.
वयाच्या पंधराव्या वर्षी तिला पाळी येते, वयाच्या पंचावन्नाव्या वर्षापर्यंत पाळी चालते.
राईट. राईट.
चाळीस वर्ष जरी आपण तिची पाळी पकडली, किती?
चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष, वर्षाला दोन महिने ती विश्रांतीत गेलेली असं पकडलं तर चाळीस वर्षात किती महिने तिने विश्रांती घेतली? जवळपास बघा, म्हणजे वर्षाला जर ती दोन वर्ष
दोन महिने म्हणजे म्हणजे जवळपास ऐंशी ऐंशी महिने तिने हे घेतले.
महिने सुट्टी घेतली, ऐंशी महिन्याला कॅल्क्युलेट करा वर्षामध्ये, बारा महिन्याचं एक वर्ष होत आहे, बारा साती चौऱ्याऐंशी, म्हणजे जवळपास साडेसहा ते सात वर्ष ती बसून होती.
राईट. राईट. ती ऐंशी जवळपास सात सात वर्ष. राईट.
मग एखादी महिला ज्यावेळी साडेसहा ते सात वर्ष बसून राहणार आहे, तिचं आयुष्य नाही वाढणार.
बरोबर आहे.
एवढा रक्तस्राव होतोय, तिचं रक्त नाही वाढणार.
म्हणजे त्याच्यामध्ये केअर करायला पाहिजे त्यांनी काय.
केअर घेण्यासाठीच ते आलेलं आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी पाळीच्या काळात विश्रांती घेणं हे जे काही आलं होतं ते या शरीरातले सगळे घटक पुन्हा रिप्लेस होण्याच्या दृष्टीने आलं होतं.
ओके. ओके.
जेवढी विश्रांती घेणार तेवढं रक्त पुन्हा शरीरात तयार होणार आहे, तेच त्वचेला आणि केसांना मिळणार आहे, त्यामुळे केस गळणं थांबणार आहे, केसांचं पतन थांबणार आहे.
राईट.
म्हणून पाळीचं गणित
म्हणजे जो हार्मोनल इम्बॅलन्स होणार आहे तो पण अवॉइड होईल.
तो पण बॅलन्स होणार आहे. म्हणून पाळीचं गणित समजून घेतलं पाहिजे.
राईट.
तुम्हाला माहिती आहे का, सगळ्यात जास्त घटस्फोट हे पाळीच्या काळात झालेले आहेत. रिसर्च करून बघा.
चिडचिडपणा चिडचिडपणा <laughs> ते आहे.
<laughs> चिडचिडपणा वाढतो, चिडचिडपणा वाढले की मग शब्दाला शब्द लागतात, शब्दाला शब्द लागले की भांडणं होतात.
ते आहे.
बरं, पूर्वी एकत्र कुटुंब पद्धत असायची, भांडण झालं आणि तेवढ्यात कोणी दार उघडून आलं की आपोआप ते आपापलं काम करायचे, भांडण थोडंसं अवॉइड व्हायचं, आपोआपच व्हायचं.
बरोबर. हां. ते आहे. अवॉइड करायचं.
दिवसभर त्यांना मोकळा वेळच मिळायचा नाही भांडायला.
बरोबर.
आता दोघंच राहतात, न्यूक्लिअर फॅमिली असते, भांडायला लागलं की थांबवायला कोणी नाहीये, भांडण वाढत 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 जातं, बॅग घेऊन डायरेक्ट बाहेर.
कोणीच नाही.